माननीय राज्यमंत्री कृषी, काही धान उत्पादक शेतकरी आहेत ते पण त्यांनी काही गोष्टी रेकॉर्डवर चुकीच्या आणल्या आणि सुधीर भाऊंनी ते काही पकडलं नाही, मला माहिती नाही. ते 40,000 रुपये धान उत्पादकाला बोनस दिला असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी 20,000 सांगितलं, तुम्ही त्यांच्यापेक्षा <laughs> अध्यक्ष महाराज, आम्ही किती दिले त्याचा हिशोब आता मांडूनच टाकू आपण. अध्यक्ष महाराज, मंत्र्यांना बसून नाही बोलता येणार ना. अध्यक्ष महाराज, हे जे नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महाराज, या नुकसानीची भरपाई काही थोड्या प्रमाणात काही शेतकऱ्यांना दिलेली आहे, पण मोठ्या प्रमाणात जे सर्वे झालेला आहे त्याच्यातले अनेक शेतकरी त्याच्यात सुटलेले आहेत. आपण जे काही पैसे पाठवलेले आहेत ते पैसे अपुरे पाठवलेले आहेत. आता हे सगळी जी मदत आहे आपण किती दिवसात करणार हा याच्यातला प्रश्न आहे. आणि जे काही तुम्ही आता काही नियमात बसवून हे जे काही रोग आता या ठिकाणी मांडलेले आहेत त्याच्यावर धानावर असतील, कापसावर असतील, या सगळ्या रोगांचं आपण कसं आता त्यांना शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहात त्याचं आश्वासन आपण दिलेलं आहात. पण आता ही मदत जी आहे ती किती दिवसात आपण देणार? आपण मला माहिती आहे की 4 महिन्याच्या पहिले आपण जोरानं आवाज करत होता त्याच विषयावर, आता शांततेनं उत्तर देत आहात. मला असं वाटतं की आपण बदलू नका. धान उत्पादक शेतकऱ्यांना आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत आपण कशी देऊ शकता याचं उत्तर आपण द्यावं. अध्यक्ष.